जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जन. आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, मोदी सरकार आणि स्वतः नरेंद्र मोदी यांनी चार सौ पार असा नारा दिल्यानंतर बऱ्याच लोकांचा पोटशूळ उठला आहे असं वाटायला लागले. आता ते चारशे पार जातील का नाही हा काय आपला मुद्दा नाही. त्यांनी एक हूल उठवली आणि एक ईर्षेनं एक उद्दिष्ट समोर ठेवलं लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या, आणि कोणास ठाऊक आहे इतक्या ईर्षेनं इरासरीनं त्यांनी तळापर्यंत सगळी बांधणी केल्यानंतर आणि त्यांना अनुकूल वातावरण आहे असं म्हटल्यानंतर चारशेच्या पार जातीलही जातील असा बऱ्याच लोकांचा होरा आहे. बरेच लोक त्यांच्या विरोधात. आत्ता ह्या सगळ्याची एक मुख्य मुद्दा निवडणुकीचा जर काय असेल तर मोदी हवेत आणि मोदी नकोत एवढाच मुद्दा आहे फक्त. त्या देशाचं काय होणार, त्या अर्थव्यवस्थेचं काय होणार, संरक्षणाचं काय होणार, किंवा आंतरराष्ट्रीय परिस्थितीमध्ये भारताची भूमिका काय असणार, जगाच्या पाठीवर युद्धाचे काळे ढग आहेत किंवा पर्यावरणामध्ये काही प्रश्न निर्माण झालेत, याच्याशी फारसा काही संबंध नाही आहे. एक बाजू म्हणते मोदीच हवेत आणि दुसरी बाजू म्हणते मोदी नकोत, एवढ्यावरतीच निवडणूक फिरायला लागली आहे. म्हणजे मुख्य मुद्दा काय आहे तर नरेंद्र मोदी हाच या निवडणुकीचा मुख्य मुद्दा आहे. आता हे लोक चारशेच्या पार जाणार असं म्हटल्यानंतर त्यांच्या विरोधकांनी एक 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 पिल्लू सोडून द्यायला काय हरकत नाही, आणि स्वतः मोदींनीही तसं ते पिल्लू सोडून दिले. म्हणजे काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की केव्हा दोन हजार सहा साली मनमोहन सिंगनी असं म्हटलं होतं की या देशातल्या संसाधनांवरती अल्पसंख्याकांचा एक पहिला हक्क असला पाहिजे. आता अल्पसंख्याक किंवा मुसलमानांचा किंवा आदिवासींचा ह्याचा शब्दच्छल करत बसायचं, पण मोदींनी एक दिली पेटवून त्याच्यामध्ये की तुमच्या सोन्या नाण्यावरती आणि तुमच्या मालमत्तेवरतीच सरकार अधिकार सांगेल आणि ते काढून घे घेऊन ह्या मुसलमानांच्यावरती वाटून देतील, असा काय त्याचा वस्तुतः त्या जाहीरनाम्यातून कुठंही अर्थ प्रतीत होत नाही. परंतु हे शेवटी निवडणुकीचं भंकसगिरी आहे सगळी, ती मोदीही करू जाणे आणि विरोधकही करू जाणे. म्हणजे राहुल गांधी हे काय प्रकारची विधानं करतात, ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे काय प्रकारची विधानं करतात, त्यांना खुळं म्हणणारे, त्यांना शहाणं म्हणणारे, त्यांना आची म्हणून त्या एका महिला कार्यकर्तीचा किंवा महिला उमेदवाराचा जी पार्लमेंटची सदस्य आहे तिचा उल्लेख करणं, हे सगळं चोथा चोथा करून टाकलेलं आहे सगळ्याचा. फक्त त्यामध्ये काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये असं काही एखादं वाक्य आलं म्हटलं की ते तेवढं पकडायचं आणि त्याला झोडपून काढायचं. ही निवडणूक प्रचाराची अलीकडच्या काळामध्ये पद्धत झालेली आहे आणि त्याला कोणीही कुठल्याही पक्षाचे लोक काही वेगळे अपवाद करायचं काय कारण नाही, सगळ्यांनी पातळी सोडलेली आहे. आता ही जी सोडलेली पातळी आहे त्याच्यातच आपण सामान्य जनतेनं त्यातल्या त्यात बऱ्याची निवड करायची आहे, याच्यामध्ये तर काही वाद नाही आहे. आपल्याकडं नोटा हा एक पर्याय आहे, पण ह्याला काही मर्यादा आहेत. एक तर मुळातच ती संकल्पना बरोबर आहे असं मला वाटत नाही. म्हणजे आज आमटी करायची का भाजी करायची असं विचारलं की बहुतेक पुरुष उत्तर देतात, पहा काय काही कर की ग, आमटी काय आणि भाजी काय, किंवा ते काला मला दोन्ही आवडतच नाही. म्हणजे आमटी का भाजी ह्या पर्यायातला एक निवडा ना तुम्ही. हॉटेलमध्ये बघा तुम्ही मेनू कार्ड एवढं पाचशे पानांचं असते आणि ते चाळून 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 काय रे मग काय सांगायचं असं विचारलं की त्यातला एक निवडतील का नाही पटदिशी, हो भाऊ मला इडली सांग, मला दहीवडा सांग, मला काय ते काहीतरी एक तुम्ही त्यातलं निवडा ना. इतकं सगळं चाळायचं आणि मग म्हणायचं विचारलं काय रे काय सांगू तुला, काय काही सांग की, ही काय पद्धत झाली का? ही निवडणुकीला लावून जर तुम्ही नोटा मला ह्यातला एकही पसंत नाही, मग भले का तू उभा राहा, म्हणजे तुझी ती पात्रता नाही, तू निवडून येऊ शकत नाहीस, मग त्यातल्या त्यात बरा कोण अशीच निवड करावी लागेल आणि ती करणं हेच परिपक्व लोकशाहीचं लक्षण आहे. आणि तशी निवड करायची झाली तर त्यातल्या त्यात बरा कोण, म्हणजे आता सगळेच जण म्हणतात, अजित पवार जे म्हणले त्याला बहुतेकांचा पाठिंबा आहे की आता ही निवडणूक ही काँग्रेसचे राहुल गांधी आणि भाजपचे मोदी यांच्यातच खरी आहे. स्वतः पवार, अजित पवार हे इकडं का आले याचंही कारण उघड आहे. ते विकासासाठी वगैरे वगैरे म्हटले ते ते कारण आहे, सत्तेला जवळ चिकटायचं आणि त्यांच्या त्यांच्यातली भांडणं ती भाऊबंदकी सुरू झाली आणि मग जनतेच्या विकासासाठी मला इकडं यावं लागलं, सरकारशी जवळीक साधली पाहिजे, मोदी साहेब, हे सगळं मोदी मोठे का नाही हे काय आता ह्यांनी सांगायची गरज नाही. मोदी मोठे आहेत हे आता जगानंच मान्य केले. तुम्ही म्हणा अगर न म्हणा, तुमचेच काका आणि तुम्हीच काल परवापर्यंत त्यांना शिव्या देत होत्या आणि तुमचा सत्तर हजार कोटी रुपयाचा गैरव्यवहार आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. ते का मिटवलं का मिटलं ते सगळं तो तुमचा प्रश्न आहे. परंतु यामध्ये मुद्दा असा की यातला निवडणुकीला आम्हा सामान्य जनतेनं मतावर विचार करावा असा कुठलाही नाही आहे. फक्त मोदी हवेत आणि मोदी नकोत या दोन्हीपैकी एक पर्याय आपण निवडला पाहिजे आणि तो निवडला तर चारसो पार ही जी घोषणा आहे ती अगदीच काही आभाळाला टेकलेली घोषणा नाही आहे. ठीक आहे, म्हणजे काही येतील का नाही, थोडे कमी पडतील, ते निवडून येणार आणि त्यांचं बहुमत होणार हे तर आता बहुतांशी सगळेच जण मान्य करतात. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं म्हणे अचूक निर्णय सांगणाऱ्याला एकवीस लाख रुपये बक्षीस देणार. मग तुम्ही एकच प्रश्न विचारा की मोदी येतील का नाही, तुमचे एकवीस लाख चटणीसारखे उडून जातील, बहुतेक सगळे ते जिंकतील. कारण मोदी येणार हे आता त्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं सांगण्याची सुद्धा गरज नाही, ते बहुतेक येणारच आहे, जगच तसं म्हणायला लागले. ते यावेत का नाही हा मुद्दा नाही आहे, ते येतील असं दिसायला लागले. कारण त्यांची निवडणूक पद्धत, आत्तापर्यंत त्यांचं काम, विरोधक कोणी नसणंच हाही एक मुद्दा महत्त्वाचा आहे की विरोधक कोणीच नाही आहेत समोर, त्यामुळेही निवडून येतील, त्यांच्या मतांमध्ये फरक पडेल आणि एकूण वातावरण बदललेलं, या सगळ्याचा परिणाम म्हणून चारसो पार ते जाऊ शकतील. आता याच्यामध्ये एक अत्यंत घातक आणि चुकीचा मुद्दा जो पुढं आलेला आहे तो म्हणजे चारसो पार गेले की ते घटना गुंडाळून ठेवतील, ही शेवटचीच निवडणूक असेल आणि आता इथून पुढं निवडणूकच होणार नाही आणि घटना बदल करून टाकतील. अरे घटना बदल केला तर तो काय आंबेडकरांचा अपमान नाही आहे. स्वतः डॉक्टर आंबेडकरनी आत्यंतिक परिस्थितीमध्ये जर घटना बदल करायचाच झाला तर तो कसा करता येईल हे सांगितलेलं आहे. आणि चारशेच्या पेक्षा जास्त किंवा तीनशे पंच्याहत्तर, दोन तृतीयांश बहुमत, पंच्याहत्तर टक्के बहुमत असं काही असल्याशिवाय घटनेतलं कुठलंही कलम बदलू शकत नाही. आता ते जर शक्य नसतं तर तीनशे सत्तर कलम हटलं असतं का सांगा? बरं, तीनशे सत्तर कलम हटलं हे बरोबर झालं का चूक झालं? मग घटना बदलच झाला ना. काँग्रेसवाल्यांनी आत्तापर्यंत काय घटना बदल केलेले नाही आहेत काय? काहीतरी एकशे बेचाळीसावी घटना दुरुस्ती, एकशे दोनवी घटना दुरुस्ती, चौसष्टावी घटना दुरुस्ती, म्हणजे आत्तापर्यंत त्या शे सव्वाशे घटना दुरुस्त्या झालेल्याच आहेत की, आणि त्या कराव्याच लागतात. काळानुसार हे बदलावीच लागते घटना. घटना घटना म्हटलं तरी जे कायदे असतात एकोणीसशे पन्नास साली केलेले ते आजही लागू व्हावेत असं काही नसतं. अहो, पोस्ट बदललं, हे सायबर क्राईम बदललं, पोलीस दल बदललं, प-, त्यांची यंत्रणा बदलली, सॅटेलाईट गेलं, ह्याच्याविषयीचे कायदे नवीन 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 व्हायलाच पाहिजेत आणि त्याप्रमाणे बदलच केलं जातं. हे काही शर्यतचा कायदा आहे काय, तो कधीही बदलला जाणार नाही, तो एकदा त्यांच्या प्रेषिताने सांगितलं आहे त्याच्यात बदल नाही, असला काय प्रकार इथं नसतो. इथं घटना बदल जर करायचा झालाच तर लोकहितासाठी तो कसा करता येईल हे डॉक्टर आंबेडकरनी सांगून ठेवले, त्याच्या पलीकडं तुम्हाला जाता येणार नाही. घटनेची चौकट, त्याचं प्रिॲम्बल, लोकांप्रती असलेली त्याची बांधिलकी ही कुठल्याही परिस्थितीत बदलली जाणार नाही. किंबहुना दलितांसाठी आरक्षणसुद्धा किंवा ओबीसींसाठी आरक्षण, आज मराठा आरक्षण मागायला लागले, हे घटनेनं सांगितले पन्नास टक्क्यांच्या वर असता कामा नये, त्याच्यामध्ये बदल करून तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर ब-, बदलायला निघाला म्हणजे घटना बदल करा म्हणताय तुम्ही. मग हे घटना बदल करण्यासाठी तुम्हाला आंबेडकर आठवत नाहीत का? त्यांनीच तर सांगितलं की पन्नास टक्क्याच्या वर घटना बदल आरक्षण असू नये, पण परिस्थितीनुसार तो निर्णय बदलावा लागतो. मग तो बदलला तर त्यात घटना बदल झालाच का नाही? तो करावा लागेल, तो करायचा का नाही हा मुद्दा नाही आहे, तो करता येतो आणि तो करायचा झाला तर कसा करायचा हे पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगून ठेवलेलं आहे. घटना समितीने ते मान्य केलेलं आहे, पार्लमेंटनं ती घटना मंजूर केलेली आहे. या देशात निवडणुका कशा व्हाव्यात, उमेदवारी कशी असावी, कोणता उमेदवार पात्र ठरावा, तो मागं कसा घ्यावा, त्याला जिंकून कसं, प्रचार कसा, अमुक कसं, तमुक कसं, हे सगळं हे सगळी जी चौकट आहे ही ठाम आहे आणि त्या चौकटीत राहून जर घटना बदल परिस्थितीनुसार, काळानुसार, गरजेनुसार, एखाद्या समाजाच्या आवश्यकतेनुसार, मागासलेपणा किंवा पुढारलेप्रमाणापणानुसार हे सगळं त्यांनी ती वाट ठेवलेली आहे, किंबहुना ती ठेवायची गरजच असते. आणि म्हणून ती घटना बदल झाला तर बाबासाहेबांचा अपमान झाला आणि ती घटना बदल करायला हे लोक निघाले, चारशेच्या वर झाले की घटना काढूनच टाकतील, असलं काहीतरी भंकस हे मोदींच्या विरोधात किंवा भाजपच्या विरोधात पेटवून द्यायचं, याला पेटवून देणं म्हणतात, याला स्वच्छ पेटवून देणं म्हणतात. ते बदल करतील का नाही हा मुद्दा नाही आहे, तो बदल कसा करायचा हे ठरवून दिलेलं आहे, त्या चौकटीत राहूनच त्यांना बदल करावा लागेल आणि तसा चौकटीत राहून त्यांनी तीनशे सत्तर कलम हटवून दाखवलेला आहे. तसा बदल करून सुप्रीम कोर्टाचे निर्णय त्यांनी मान्य केलेले आहेत. काल परवा जो सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की जे निवडणुकीचे बॉन्ड ते रद्द केले, हे घटनाबाह्य आहे म्हणून ते रद्द केले, त्याच्यावर तुम्हाला सुप्रीम कोर्टात जाता येतं. घटनेशी सुप्रीम कोर्ट बांधील आहे, सरकार बांधील आहे, जनता बांधील आहे आणि सरकार कुणाचंही आणि कसलंही आलं तरी जनतेचा जोपर्यंत त्या संविधानावरती ठाम विश्वास आहे तोपर्यंत सरकार, पंतप्रधान आणि कोण आणि कोण कोणाचा बाप आला तरी ती घटना बदलू शकत नाही, ती बदलण्याचा अधिकार नाही. त्या बदलण्याचा चौकट फिक्स आहे आणि त्यामुळं घटना बदलतील, चारशेच्या वर गेले की हे भा असला काहीतरी पेटवून देण्याचा प्रकार कृपा करून कोणी करू नये. निवडणुकीत तुम्हाला काय बडबडायचं किंवा काय एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि काय ती घाण शिवडत बसायचं तो तुमचा विषय आहे, परंतु घटनेत बदल करायचा आहे. आणखीन एक पिल्लू जर काँग्रेसवाल्यांनी म्हणा किंवा इतर कोणी साहित्यिक थोर विचारवंत त्यांचे जे कोण आहेत त्या विचारवंतांनी मांडायला काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये अशी चुकीची विधानं करून आपलं हे विचारवंत पण जे आहे हल्लीच्या भाषेत बुद्धिमान बुद्धिमंताचं लक्षण जे आहे ते प्रगट करू नये. आणि ती चौकट कशी मजबूत आहे हे घटना वाचून, घटनेचा अभ्यास करून त्याच्या संबंधीचं प्रबोधन करावं आणि मग चारशेच्या पार गेले का नाही गेले हा मुद्दा नाही आहे. उगीचच भीती दाखवायची आणि लोकांना घाबरवून सोडायचं आणि मग काहीतरी पेटवापेटवी करायची, असं मेहरबानी करून या निवडणुकीच्या काळात सुद्धा कुठल्याही बुद्धिमंतानं, कुठल्याही विचारवंतानं, कुठल्याही चिंतकानं कृपा करून करू नये. आमच्यासारखा सामान्यच विचार करावा आणि घटनेची नेमकी पद्धत काय आहे ती समजावून सांगण्याची मेहरबानी करावी, कृपा करावी, एवढंच मला वाटते. मला वाटते तुम्हालाही हे बरोबर पटेल. अवश्य त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या चॅनलला सर्वतोपरी मदत करा. धन्यवाद.